प्रभाग क्रमांक तीन विकास कामांचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक तीन सर्वात सुंदर दिसण्याकरता नागरिकांच्या मूलभूत सुख सोयी देण्यासाठी नेहमी कटिबद्ध आहे. सातत्याने नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचा पाठपुरावा करून ती समस्या निराकरण करत आहोत, असे प्रतिपादन शिवसेना मदत कक्ष जिल्हा प्रमुख काका शेळके यांनी केले. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भगतमळा येथील अंतर्गत रस्ता व पोल स्थलांतर तसेच प्रकाशपूर येथील पेव्हिंग ब्लॉक, सिव्हिल हाडकोतील गणेश चौक सुशोभीकरण आदी कामाचे उद्घाटन महिला बालकल्याण माजी सभापती श्रीमती कलावती शेळके यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. यावेळी काका शेळके, संग्राम शेळके, कृष्णा टपळे, रोहन मोटे, वीरू भिंगारदिवे, अनिकेत ओझा, रवी राऊत, सागर भगत, उत्तम मगर, बंडू भोसले, चिंटू धुप्पड, समर्थ वाघाडे आदी सह ज्येष्ठ नागरिक व महिला उपस्थित होते. श्रीमती कलावती शेळके म्हणाल्या, सातत्याने प्रभागाचा विकास कसा होईल याकडे आमचे लक्ष असते. प्रभागात सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, मूलभूत सोयी, पाणी, गटारी याबाबत वेळोवेळी पाठपुरावा करून त्या सुविधा नागरिकांना मिळवून दिले आहेत. नागरिकाकरिता चोवीस तास अँब्युलन्स ही अत्यावश्यक सेवा सुरू केली आहे. प्रभागातील सर्वांकरिता वैद्यकीय मदत कक्षही स्थापन केला आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे.
आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये मी महानगरपालिकेचे इलेक्शन जे लागणार आहेत, आज आचारसंहिता लागणार आहे, तर त्या इलेक्शनसाठी मी स्वतः उभा राहणार आहे. तर त्याच्या आधीच मला माहिती होतं की बुवा आपल्याला इलेक्शन लढायचं आहे, पण त्यासाठी मी आधीच महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडून माझ्या वा- प्रभागासाठी व नवीन प्रभागासाठी मी निधी घेतला होता. आज त्यामध्ये मी चार ठिकाणी उद्घाटन केलेले आहेत. त्यामध्ये भगतमाळा येथे सारडा वसतिगृहाच्या शेजारी जी कॉलनी आहे, त्या कॉलनीमध्ये कॉन्क्रिटीकरण करणे, तिथले पोल शिफ्टिंग करून द्यायचे, म्हणजे त्या कॉलनीचा पूर्ण तिथला विषय आणि तिथं बाकडे लागते, ते बी त्यांना शब्द दिला की मी तुम्हाला ते बाकडे बी देऊन टाकतो. म्हणजे त्या कॉलनीतला अं, जे ने- ज्येष्ठ नागरिक आहेत, संध्याकाळी त्यांची कॉलनी एकदम चांगली आणि भारी दिसन, त्या हिशोबाने त्यांना तिथलं करून दिलं. आणि त्याचप्रमाणे प्रकाशपूरमध्ये चर्चच्या शेजारी सिमेंट कॉन्क्रीट तर केलेलं आहे, कॉन्क्रीटचे रोड आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्या कॉन्क्रीटच्या शेजारी जे पट्ट्या आहेत, त्या साईड पट्ट्या आहेत, तिथं पीएम ब्लॉक नव्हते. तर तिथल्या सर्व नागरिकांनी मागणी केली की बाबा आम्हाला पीएम ब्लॉक लावले म्हणजे आमची कॉलनी चांगली दिसेल. तर ती कॉलनीमध्ये बी पीएम ब्लॉकचं काम आज तिथं उद्घाटन करून त्या कामाची त्यांना सुरुवात करून दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आमच्या गणेश चौकमध्ये ज्या ठिकाणी मी स्वतः राहतो त्या ठिकाणी गणेश चौकामध्ये अं, म्हणजे हे चौक सुशोभीकरणामध्ये मी चौक सुशोभीकरणासाठी एक स्टॅच्यू उभा करणार आहे, ते सुद्धा ते बी प्रकरण पूर्ण खतून त्याचं बी काम आज उद्घाटन केलेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये जी आमची तालीम आहे, जिम आहे सर्व नागरिकांसाठी, यंग तरुण मुलांसाठी, त्या तालमीमध्ये थोडे किरकोळ कारकोळ बदल करायचे होते की ज्याने म्हणून काही पोरांना व्यायाम करायला ह्याला त्याला तकलीफ होत होती, तर त्या ठिकाणी सुद्धा आज आम्ही सगळे ते प्रकरण करून आज तिथं बी उद्घाटन केलेले आहे. तसंच पुढच्या महिन्यात आमच्या तालमीमध्ये मी जिल्हाधिकारी, क्रीडा अधिकारी यांच्या संग बोलणं करून त्यांनी आम्हाला कमीत कमी सहा लाख रुपयाचे मशनी द्यायचे कबूल केलेले आहे आणि ते मंजूर बी त्यांनी प्रकरण केलेले आहे. तर पुढच्या महिन्यात ते सुद्धा येणार आहे. आमच्या प्रभागामध्ये माझ्या सर्व नागरिकांना, प्रभाग क्रमांक तीन मधल्या सर्व नागरिकांना हात जोडून विनंती आहे, तुमची काही अडचण आली तर अर्ध्या रात्री फोन करा, तुमच्या फोनचं उचललं तर जाणारच, पण तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर या.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.